मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत शेवटी ह्या आयुष्यात स्वतःच स्वतःला सांभाळून घ्यायचे असते आणि आयुष्याचा हा गुंता कसा सोडवावा. काळजी, प्रेम, सहानुभूती या सर्वांची गरज प्रत्येकालाच आयुष्यात कुठे ना कुठे जाणवतेच, पण कधीतरी कुठेतरी ठीक असते. नेहमीच या सर्वांची आपल्याला गरज भासत असेल तर नक्कीच आपण कुठेतरी चुकतोय, आपल्यात काहीतरी कमतरता आहे. कारण कधीतरी आणि नेहमी यामध्ये खूप फरक आहे. जेव्हा आपल्याला कधीतरीच क्वचितच कोणाच्या मदतीची गरज पडत असेल तर कोणीही आपले काम बाजूला सारून वेळात वेळ काढून आपल्या मदतीला येते. पण जर नेहमीच आपण मदत मागणार तर वेळ मिळेल तसे स्वतःची कामे आवरून स्वतःच्या विचारानुसार कोणी आपल्याला मदत करते. आपल्याजवळ जर खरोखरच अशी माणसे असतील की जे नेहमीच आपल्याला मदत करतात, आपली काळजी घेतात, आपल्यावर प्रेम करतात, पण यामुळे आपल्या अपेक्षा वाढतच राहतात. आपल्याला मदतीची, काळजीची, प्रेमाची, आपल्याला समजून घेणाऱ्यांची, आपल्याला सांभाळून घेणाऱ्यांची सवय होते. याचा परिणाम हाच की आपण जेव्हा एकटे असतो आणि सहज सोडवता येतील असे प्रश्न समोर आले, समोर उभ्या राहणाऱ्या संकटांना तोंड देण्याची वेळ आली की त्यावेळी आपण कमी पडतो. ते एकट्याने सर्व निभावून घ्यायला त्यावेळी सुद्धा आपण अपेक्षा करतो मदतीची, कोणीतरी आपल्याला सांभाळून घेण्याची. पण तेव्हा जर कोणी भेटलंच नाही, कोणी मदतीला आलेच नाही, तर पदरी पडते ती फक्त निराशा. हा माझ्या मदतीला आलाच नाही, तो आता माझी काळजी करत नाही, माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या अडचणीच्या काळात मला समजून घेणारे, समजावणारे कोणीच नाही, अशा एक ना अनेक बिनगरजेच्या तक्रारी आपण करतो. हो, बिनगरजेच्या तक्रारी बोलणे वावगे ठरणार नाही, कारण ज्या गोष्टी, जे प्रश्न आपण एकट्याने सहज हाताळू शकतो, अशा वेळी सुद्धा जर आपण कोणाची आशा करू तर याला बिनगरजेची तक्रारच म्हणावे लागेल. तेच जर येणारे संकट मोठे असो किंवा छोटे असो, अशा वेळी आपण त्यांना सामोरे जाऊन एकट्याने त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काढला तर कोणाच्या मदतीची आशा आपण करणार नाही.
एकट्याने सर्व सांभाळून घेण्यात सुद्धा एक विलक्षण आनंद मिळतो. मी सुद्धा काही करू शकतो हा आशावाद निर्माण होतो. जेव्हा आपण एकट्याने समोर उभे राहिलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करतो, स्वावलंबी होणे यालाच तर म्हणतात. बघा ना, एखादे दुःख घरात आले आणि अशा वेळी सगळे घाबरतात, कोणी रडते, पण एक त्यामध्ये असतोच जो खंबीर राहून सर्वांना सांभाळून घेतो, घाबरत नाही, रडत नाही, त्याच्याबद्दल सगळ्यांनाच कौतुक असते. आपण समजा एखाद्या ठिकाणी फिरायला गेलो आणि तिथे काही कारणाने एखाद्या संकटात अडकलो, म्हणजे समजा आपली गाडी अंधाऱ्या रात्री अचानक बंद पडली, तर अशा वेळी कोणाला बाहेर बघण्याची पण हिंमत नसते. तर कोणी आता इथेच रात्र काढावी लागेल अशी पुढची चिंता करतो. पण त्यामध्ये एक दोघे असेही असतात जे चटकन गाडीतून उतरून गाडी चेक करतात, तर कोणी गाडी गॅरेजपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग काढतात आणि जेव्हा ते त्यामध्ये यशस्वी होतात तेव्हा त्यांचे सगळे कौतुक करतात. जर इतरांना कौतुक वाटत असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीला स्वतःबद्दल किती आनंद मिळत असेल, किती अभिमान वाटत असेल. हे उदाहरण झाले, पण आपल्या आयुष्यात असेच आपले प्रश्न आपण एकट्याने सोडवण्याचा प्रयत्न केला तर आपली अडचणींना समोर जाण्याची जिद्द वाढत जाते. कुणाकडून आपण अपेक्षा न करता आपणच आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक क्षणात पुढाकार घेतला म्हणजे शेवटी स्वतःच स्वतःला सांभाळून घ्यायचे हे ठरवले तर आपल्यात एक वेगळेच समाधान आपल्याला सापडेल. निसर्गाने माणसाला बऱ्याच भावना प्रदान केल्या आहेत, त्यामधली एक भावना म्हणजे काळजी घेणे. सगळ्याच जणांना आपले जे खास असतात, जवळचे असतात, त्यांची काळजी असते. काही जण ती खुलेपणे दाखवतात तर काही पाठी राहून काळजी करतात. जेव्हा कोणी काळजी करणारे असतात तेव्हा आपल्यालाही बरे वाटते, एक प्रकारे सिक्युअर वाटते. आणि आपल्याला जेव्हा त्या व्यक्तीच्या काळजी घेण्याची जाणीव असते तेव्हा त्या व्यक्तीला पण समाधान मिळते. बरेचदा तुम्ही बघितले असेल, आपण काही लोकांची खूप काळजी करतो पण त्या लोकांना त्याची जाणीव नसते. ते आपल्याला ग्रँटेड घ्यायला लागतात आणि आपल्या साध्या स्वभावाचा फायदाही घेतात. आपण या लोकांसाठी खूप काही करतो, कितीही कठीण परिस्थिती असो यातून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा सगळे ठीक होते तेव्हा ही लोक सहजपणे विसरून जातात. आणि आपल्याला जेव्हा मदतीची किंवा सपोर्टची गरज लागते तेव्हा ते आपल्याला इग्नोर करतात.
आपल्याला साथ न देणारे जेव्हा जवळचे नसतात तर एवढा त्रास होत नाही, पण जेव्हा ते आपले खास असतात तेव्हा आपले मन दुखावते. ज्या लोकांसाठी एकेकाळी जीव ओतलेला असतो, त्यांची काळजी घेतलेली असते, ते जेव्हा असे वागतात तेव्हा आपोआपच आपल्याला आपल्या स्वतःचा राग यायला लागतो. हळूहळू आत्मविश्वास कमी व्हायला लागतो, डिप्रेशन येते आणि लोकांबद्दल असलेला विश्वास निघून जातो. सगळी लोक अशीच असतात असे वाटायला लागते आणि न कळत जी लोक आपली खरोखर मनापासून काळजी करतात आपल्याकडून त्यांचे मन दुखावले जाते. या सगळ्या प्रोसेसमध्ये आपण विनाकारण आपले व आपल्या जवळच्या लोकांचे आयुष्य खराब करतो. त्यापेक्षा आपण जर माणसे ओळखून काळजी घेतली तर किती बरे होईल. कोणाची मनापासून काळजी घेताना आपला वापर तर होणार नाही ना, हा विचार जर अगोदर केला तर आपोआपच सगळे सोपे होईल. आपण जर खूप समजूतदार असलो तर असे वागायला कठीण जाते आणि त्रास होण्याची शक्यता जास्त असते. कारण समोरच्याने काहीही केले, कितीही आपले मन दुखावले तर आपल्यात त्यांना माफ करण्याची वृत्ती असते आणि हाच समजूतदारपणा आपल्याला नटतो. म्हणून जी लोक आपल्या फिलिंग्सला रिस्पेक्ट करतात, जे आपल्याला समजून घेतात, त्यांच्याशीच समजूतदारपणे वागायचे. असे केल्याने आपले बरेच प्रॉब्लेम संपतात आणि आपले मनही दुखावले जात नाही. मुख्य म्हणजे आपण जर पाहिले स्वतःची काळजी घ्यायला शिकलो तर आपण आपल्यात सेल्फ रिस्पेक्ट निर्माण करतो, एक बाउंड्री बनवतो, म्हणजे कोणीही आपला गैरफायदा घेऊ शकत नाही. आयुष्यात स्वतःसाठी आणि इतरांसाठीही काही रूल्स बनवा आणि त्यांना पाळा, म्हणजे तुम्हाला कोणाच्याही वागण्याचे दुःख जाणवणार नाही. आपल्या लोकांची काळजी नक्कीच घ्या, पण कोणालाही तुमचा फायदा घेऊ देऊ नका. असे केल्याने तुम्ही नेहमी खुश राहाल आणि तुमचे आयुष्यही सिंपल राहील. आपले आयुष्य खूप सुंदर आहे. स्वतःची व आपल्या खास लोकांची काळजी घेऊन ते जरूर सुंदर ठेवा, पण कोणालाही तुमचे मन दुखवण्याचा अधिकार देऊ नका. विनाकारण मन दुखवून घेऊ नका. डिप्रेस होऊन आपले सुंदर आयुष्य खराब करू नका. अशा लोकांकडे बघा जे तुम्हाला मानतात आणि प्रामाणिकपणे तुमची काळजी करतात. कारण तुम्ही दुखी राहिलात तर त्यांना वाईट वाटणार आणि नकळत तुम्ही त्यांच्या काळजी करण्याचा गैरफायदा घेतल्यासारखे होईल.
योग्य व्यक्तीच्या मदतीने आयुष्याला योग्य बनवा. आपल्या जवळच्या सगळ्यांची नक्कीच काळजी घ्या, पण स्वतःला त्रास न करता आणि आपला वापर तर होत नाही ना हा विचार करून. मित्रांनो, मी हा व्हिडिओ इथे संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.